नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय उडदाच्या डाळीची भजी. त्यासाठी कांदा घेतलेला आहे, मिरची, त्यानंतर आले लसूण पेस्ट, कोथिंबीर, खाण्याचा सोडा आणि मीठ घेतलेला आहे. आता आपण ही डाळ वाटून घेऊया मिक्सर. डाळ वाटून झालेली आहे, त्याला आपण एका बॉलमध्ये ट्रान्सफर करू. त्यामध्ये मी घालते कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, तर आलं लसूण पेस्ट, त्यानंतर थोडासा खाण्याचा सोडा घालते मी त्यामध्ये, थोडंसं जिरं आणि थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. आता मी दुसऱ्या बाजूला गॅसवरती तेल तापायला ठेवलंय, त्यामध्ये आपण छोटी छोटी भजी काढून घेऊयात. ही भजी ना खायला खूप अतिशय चवदार लागतात, नक्की बनवून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर आता आपली भजी व्यवस्थित भाजत आहेत, खरपूस अशी भाजून घ्यायची. भजी भाजून झालेली आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला बनवून दाखवतीये. छोट्या छोट्या प्रकारची बनवा, जास्त मोठी बनवायची नाही. जास्त मोठी बनवली तर आतपर्यंत शिजली जात नाहीत आणि व्यवस्थित लागत नाही. लहान बनवणार तर व्यवस्थित लागतात आणि व्यवस्थित शिजतात. एकदा तुम्ही बनवून बघा, बाजारातली भजी खायचं विसरून जाल, एवढी अतिशय टेस्टी लागतात आणि लहान मोठं सगळ्यांनाच ती आवडतात आणि तुम्ही बाजारातली भजी कधी विकत घेणार नाही. चला, आपले भजी बनवून झाले. रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.